जय शिवराय मंडळी. म्हणलं आज नवरोबा बरोबर जरा लॉंग ड्राईव्हला जावं. लॉंग ड्राईव्हच्या नावाखाली साहेबांनी घेतली ना गाडी पुसून, मग काय पुसावी लागली.
स्टार्टर मारल्या लक्षात आलं, अरे इथं तर बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. मग आता बायकोचं तोंड बघा, अगं बाया नागिन तरी बरी. मग डोक्यात आलं बॅटरी बदलली पाहिजे. बस स्टँडवरून गेलो, मार्केट यार्डाजवळून गेलो, पाबळ फाट्याजवळून गेलो, नवीन नगर परिषद आहे अगदी समोर सुजित बॅटरी म्हणून एक दुकान आहे. इथं बॅटरीची खुटं बनवणे, बॅटरी चार्जिंग करून घेणे, स्टार्टरची कामं करणे, अल्टरनेटची कामं करणे. सुजित बॅटरी आणि इलेक्ट्रिशियन मध्ये ना मालक स्वतः काम करतो बरं का, त्याच्यामुळे काम एकदम परफेक्ट. मग यांच्या एक्साइड बॅटरीच्या शोरूममध्ये घुसलो. मी मालकाला माझं दुखणं सांगितलं. कसं आहे, दुखणं हे सांगितलं पाहिजे त्या त्या क्षेत्रातल्या माणसाला. तसं मालकाने मला एकदम समजून सांगितलं, बघा ही बॅटरी एवढ्या एवढ्या महिन्याची गॅरंटी, तेवढ्या तेवढ्या महिन्याची वॉरंटी. कसं हे समजून सांगितलं. मग माझ्या डोक्यात आलं कुठं किती पैसे घातलं पाहिजे आपण. यांच्याकडं बॅटरी बरोबर इन्व्हर्टर पण मिळतंय बरं का. मा बायकोचा सगळ्यात मोठा प्रश्न, अगं बया आता ही पावती किती दिवस जपून ठेवायची आम्ही, पावती हरवलं मग काय करायचं, कोण आम्हाला बॅटरी बदलून द्यायची. त्याच्यावर बी मालकाने एक सोल्युशन सांगितलं. अहो सगळं ऑनलाईन झालं म्हणे, तुम्ही फक्त मोबाईल नंबर टाका, तुमच्या बॅटरीची अख्खी हिस्ट्री येते बघा, आणि कोणत्या एक साईडच्या शोरूमला जा बदलून मिळते. आणि हा तुम्हाला जर ही बॅटरी नाही परवडली ना तर त्यांच्याकडं अजून एक बॅटरीचं शोरूम आहे, अजून एक चांगला ऑप्शन आहे. फक्त गाडी आणून लावायची, कोणाच्या दारात जायचं नाही, कारण इथं सगळे स्पेअर पार्ट मिळतात बरं का. आणि तुमची गाडी कुठं बंद पडू द्यावं, फक्त फोन करा, पाप निवडूच तर माणूस हजर. सुजित बॅटरीला एकदा अवश्य भेट द्या बरं का.